मिळालं तर?
नाही, मी आमरण उपोषणाला बसणार आहे, काही होऊ द्या, माझा जीव गेला तरी चालेल, पक्षासाठी तर आम्ही उपाशी.
हा, पण तुम्ही आमरण उपोषणाला बसणार असं म्हणताय, पण उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे 3 तास शिल्लक राहिलेले आहेत.
मी भरून येते ना, भरून बसणार आहे मी सोडणार नाही.
अच्छा अच्छा, उमेदवारी अर्ज भरून
हो हो, मी सोडणार नाही. उमेदवारी अर्ज भरून मी इथे बसणार आहे.
एवढ्या का संतापलात, काय कारण आहे त्याचं?
कारण आहे ना भाऊ, कारण एक दोन दिवस डावललं ना तिकीट, दोन वेळेस तिकीट डावललं गेलं.
दोन वेळेस तिकीट डावलं ना, दोन वेळेस, दोन वेळेस, दोन वेळेस.
मग
2015ला सुद्धा मी मंडळाध्यक्ष असताना यांचं रात्री 1 वाजता तिकीट फायनल झालं, तरी
तुम्हाला अपेक्षा होती का अशा पद्धतीने डाव?
नाही, अपेक्षा नव्हती मला.
यांना टाळलं.
आता मागच्या वेळेस डावललं, मी काहीच नाही, घरात बसली, शांत बसली, प्रचार केला, ते शीट पडलं आपलं, ते शीट गेलं आपलं, शोर शीट गेलं. त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे की असं का होतं, असं का झालं. नाही, परत तीच चूक, हे योग्य नाहीये. मी आमरण उपोषणाला फॉर्म भरून आल्यानंतर इथे आमरण उपोषणाला बसणार आहे. त्यांनी काही करो, मी आमरण उपोषणाला बसणार आहे आणि मी त्यांना विचारणार आहे, विचारणार आहे. ते म्हणतात सर्वेमध्ये नाव आलं नाहीये, वरून नाव आले. सितोळा सरांना आता फोन केला, वरून नाव आले. वरून काय माहिती दिव्या मराठे कोण आहे? तुम्हाला जर 18 वर्षाची काम करणारी महिला माहित नाही आणि 15 दिवस स्वतःचे पॉम्पलेट वाटणारी महिला माहिती आहे, तर हे योग्य नाहीये, हे योग्य नाहीये. हे इथल्या लोकांचं आत्मचिंतन करण्याचं आत्मपरीक्षण करावं त्यांनी.
बट
त्यांना तिकीट देण्यामागं कुणाचं कोण आहे?
मग हेच परत ती महिला सक्षम असली, मी काहीच बोलली नसती.
नव्या आलेल्या लोकांना, नव्या लोकांना तिकीट दिलं जातं,
सक्षम आहे, माझ्यापेक्षा वरचढ आहे, माझ्यापेक्षा जास्त दिवस तिला झालेले आहेत, जास्त दिवस झालेले आहेत पक्षात, तर मी शांत बसली असते.
नव्या आलेल्या लोकांना तिकीट दिलं जात आहे असा तुमचा आरोप आहे?
हा कार्यकर्ता, छोट्या कार्यकर्त्याच्या बायकोला कशासाठी? माझ्यापेक्षा सक्षम असली ना तर मी पण मान्य करेल. अरे हे काय गोष्ट झाली म्हणजे आम्ही काय फक्त सतरंजाच उचलायच्या का? हा, आम्ही लोकांना दाबतो तिथे एक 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 फेसबुकला ते भाजपवाल्यांनी जुन्या कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या, आपण त्याला कॉमेंट करतो नाही, देतील आपल्याला संधी.
तर या दिव्या मराठे या.
मग नव्याला तिकीट, जुन्याला सतरंजा.
हा, जुन्याला सतरंजा हीच गोष्ट आहे. नव्याने यायचं, आयतं आपण हे करायचं, आयतं तिकीट घ्यायचं, मस्त गेले ते आनंदात. आणि मी उपोषणाला बसणार आता.